नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज आपण बनवतोय आंब्याचं सांधण. ही सांधणाची पारंपरिक रेसिपी नाही आहे. आज आपण बनवतोय ते सांधण इन्स्टंट सांधण आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे सांधण बनवण्यासाठी मी इथे जाडे तांदूळ घेतलेत. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून कपड्यावर टाकून वाळवून घेतलेले आहेत. हे मी पंख्याखाली घरातच वाळवलेत, उन्हात वाळवलेले नाही आहेत. आणि हे वाळवलेले तांदूळ आपण आता मिक्सरमध्ये थोडे फिरवून घेणार आहोत. त्याचा आपल्याला रवा करायचा आहे आणि रव्याची जी चाळणी असते ना, त्या चाळणीने आपल्याला तो चाळून घ्यायचा आहे. आपल्याला ह्या तांदूळाचा बारीक रवा करायचा आहे आणि म्हणूनच तुम्ही रव्याच्या चाळणीने तो नक्की चाळून घ्या. चाळणीने चाळून घेतला की सगळा सारखा रवा आपल्याला मिळतो. हे जे वरती जाड राहिलेलं आहे ते पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून आपण पुन्हा रवा त्याचा चाळून घ्यायचा. अशा प्रकारे हा रवा आता तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय, सगळा सारखा असा रवा आपल्याला ह्या रेसिपीसाठी हवा आहे, तरच हे सांधण चांगलं शिजेल, नाहीतर जाड रवा वापरला तर ते सांधण चांगलं शिजत नाही. म्हणून रवा हा बारीकच हवा. आता हा रवा बनवून झाल्यानंतर मी इथे घेतला आहे 1 कप आंब्याचा रस. हा हापूस आंब्याचा रस आहे, तुम्ही कुठल्याही आंब्याचा वापरू शकता. 1 कप दूध मी त्यामध्ये घालणार आहे आणि ही आहे 1 कप साखर. हे तिन्ही जिन्नस आपल्याला आता मिक्सरमध्ये क्रश करून घ्यायचे आहेत, म्हणजे स्मूथ करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मिक्सरमध्ये मी आता ते फिरवून घेतलेलं आहे. छान त्याचा पल्प तयार झालेला आहे. आता हा पल्प आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि आता आपल्याला ह्यामध्ये तांदूळाचा रवा भिजवायचा आहे. पण त्याआधी मी इथे घातलं आहे मीठ आणि अर्धा चमचा वेलचीची पावडर. तुम्हाला प्युअरली आंब्याचीच चव हवी असेल तर तुम्ही वेलची पावडर नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण गोड पदार्थांमध्ये वेलची पावडर छान लागते म्हणून मी थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली तरी चालू शकतं. आता 1 कप हा तांदूळाचा रवा जो आपण तयार करून ठेवला होता तो मी त्यामध्ये घातला आहे. तो छानपैकी आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. अजिबात त्यात गुठळी होऊ द्यायची नाही आहे. सगळ्या गुठळ्या मोडत मोडत आपण ते छानपैकी मिक्स करून घेऊया. आणि हे मिश्रण बनवताना मी दुधाचा वापर केला आहे. जर तुम्हाला दूध घालायचं नसेल तर तुम्ही दुधाच्या ऐवजी पाण्याचा वापरसुद्धा करू शकता, पण दूध किंवा पाणी ह्या दोन्हीपैकी एक काहीतरी नक्की वापरा, तरच हे सांधण चांगलं होईल. फक्त आंब्याच्या रसात जर तुम्ही हे मिश्रण बनवलं तर सांधण चांगलं शिजणार नाही, म्हणून दुधाचा किंवा पाण्याचा वापर आपल्याला नक्की करायचा आहे. आता हे मिश्रण आपल्याला 1 तास असंच भिजवून ठेवायचं आहे, त्यामुळे हे मिश्रण चांगलं मुरेल. 1 तासानंतर मी आता स्टीमरच्या भांड्यामध्ये इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि ज्या थाळीमध्ये आपल्याला सांधण बनवायचं आहे त्या थाळीला मी आता तूप लावून घेणार आहे. गोडाचा पदार्थ आहे म्हणून मी तुपाचा वापर करते, पण तुम्ही तेलही लावू शकता. आता हे मिश्रण आपण उघडून बघूया. ते एकदा आपल्याला सारखं करून घ्यायचं आहे, म्हणजेच ढवळून घ्यायचं आहे. मगाशी त्याची कन्सिस्टन्सी जशी पातळ होती तशी आता नाही आहे, थोडंसं ते घट्ट झालेलं आहे कारण तांदूळाचा रवा त्यामध्ये फुलला आहे. आता मी घालते 1 चमचा बेकिंग पावडर.
आपण इन्स्टंट सांधण करतोय, त्यामुळे आपल्याला इथे बेकिंग पावडरचा वापर करणं गरजेचं आहे. तुम्हाला बेकिंग पावडर वापरायची नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा किंवा इनोसुद्धा वापरू शकता. सांधण बनवण्याची जी पारंपरिक पद्धत आहे त्यामध्ये रात्रभर हे मिश्रण भिजवून ठेवतात, त्यावेळी बेकिंग पावडर किंवा सोड्याचा वापर केला जात नाही. पण आपण ही झटपट कृती करतोय म्हणून आपण ह्यामध्ये बेकिंग पावडर घातली आहे. बेकिंग पावडर घालून झाल्यानंतर ती छानपैकी ढवळून घ्यायची आहे. ढवळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण चांगलं हलकं झालेलं आहे. आता आपण तूप लावलेल्या थाळीमध्ये ते घालतोय आणि आपल्याला साधारण 20 ते 25 मिनटं ते वाफवून घ्यायचं आहे. आता मी गार्निशिंगसाठी त्यावर पिस्त्याचे काप घातलेत, पण ते टोटली ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घातलेत तरी चालेल. स्टीमरच्या भांड्यामध्ये मी आता ही थाळी ठेवणार आहे आणि साधारण 20-25 मिनटं मी वाफवून घेणार आहे. 25 मिनटानंतर हे आता चांगलं वाफवून झालेलं आहे. मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. हे बघा किती मस्त ते फुललेलं आहे. आता आपल्याला ते थोडंसं गार करून घ्यायचं आहे आणि गार करून झाल्यानंतरच अशा प्रकारे थाळीतनं ते सोडवायचं आहे. गरम गरम तुम्ही ते थाळीतनं सोडवू नका, कारण ते आतनं चिकट असतं, त्यामुळे ते थाळीतून चांगलं सुटणार नाही. थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याच्या वड्या कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही त्याच्या वड्या कापून घेऊ शकता. आता मी हे थाळीत वाफवून घेतलेलं आहे, पण सांधण बनवण्याची जी ट्रॅडिशनल जी छोटी डिश असते त्यामध्ये तुम्ही जर वाफवून घेतलं तर त्याच्या वड्या पाडण्याची गरज नाही. आता मी तुम्हाला दाखवते की ते किती छान जाळीदार झालेलं आहे. अगदी खमण ढोकळा जसा जाळीदार होतो त्याप्रमाणेच हे सांधण मस्तपैकी जाळीदार झालेलं आहे. आणि अशा प्रकारे हे झटपट होणारं मस्त जाळीदार आंब्याचं सांधण आता खाण्यासाठी तयार आहे. आहे ना मस्त रेसिपी? आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की आता आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये.
करा.
तोपर्यंत बाय.